सांगली. बस आणि कंटेनरची समोरासमोर धडक. बसमधील देवदर्शनासाठी जाणाऱ्या सहा महिला जखमी. गुहागर विजापूर राष्ट्रीय महामार्गावर सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील योगेवाडी येथे ST बस व माल वाहतूक कंटेनर यांची सकाळी समोरासमोर धडक झाली. यामध्ये कवठेमहांकाळ तालुक्यातील जाखापूर येथील महिला गणपतीपुळे येथे देवदर्शनासाठी जात होत्या. महिला या बसमधून प्रवास करत होत्या, त्या जखमी झाल्या आहेत. यामध्ये सहा महिला जखमी असून बस चालक हा गंभीर जखमी आहे. सर्व जखमींना ग्रामीण रुग्णालय तासगाव व सिव्हिल हॉस्पिटल ग्रामीण रुग्णालय तासगाव व सिव्हिल हॉस्पिटल सांगली येथे भरती करण्यात आले आहे. घटनास्थळी राष्ट्रीय महामार्ग मदत केंद्राचे पोलीस अधिकारी कर्मचारी दाखल. अर्थराज्य न्यूज मराठीसाठी कवठेमहांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.